नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी वर्षा आंबोरे आज तुम्हाला दाखवते ही भेंडी. ही भेंडी जी आहे ही कवळी नाही आहे, निब्बर भेंडी आहे. पण निब्बर भेंडी आपण आणतो किंवा येते चुकून तर ती आपण फेकून देतो, पण ती न फेकता आपण त्याची रेसिपी बघूया. तर हे बघा, हे जे हे जे बी असतात ना, हे आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत आणि याची आपल्याला चटणी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, ह्या निब्बर हे भेंड्या आहेत, त्याचं सर्व बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये खूप मोठं मोठं असं बी असतं आणि याची चटणी अतिशय सुंदर लागते. चला तर मग आपण सर्व बी काढून घेऊया. हे बघू शकता, आपण सर्व भेंडीतलं बी काढून घेतलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या मी, ते कापून घेतलेलं आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतलेला आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर, मॅगी मसाला. सर्वप्रथम आपण कढईत तेल टाकून घेऊया. तेल टाकून झालेलं आहे, ते तापलेलं आहे. तर थोडी मोहरी, अगदी थोडे जिरे, दोन कढीपत्त्याची पानं टाकलेत मी, लसूण, हिरवी मिरची आणि कांदा. आता आपण हे परतवून घेऊया एक दोन मिनिट. हे बघा, बऱ्यापैकी कांदा परतवून झालेला आहे. यात आपण आता टोमॅटो टाकून देऊया आणि हा पण छान परतवून घेऊया. हे बघा, टोमॅटो परतवून झालेला आहे. आता आपण हे बी यात टाकून देऊया. आता यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेऊया आणि मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकून झाला आहे.
आणि चवीनुसार मीठ टाकून दोन मिनिटे वाफेवरती होऊ देऊया. चवीपुरतं मीठ. दोन मिनिटे झालेली आहे. हे बघा, भेंडीचं बी चांगलं शिजून झालेलं आहे. यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकूया. झटकीपट बनणारी भाजी भेंडीचं बी. तुम्ही यात शेंगदाण्याचं कुटही टाकू शकता. बघू शकता भेंडीची बियाची चटणी आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही घरी नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.